शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेळीपालनासाठी मिळणार दहा लाख रुपये. बघूया आपण या व्हिडिओमध्ये शेळीपालनासाठी सरकारकडून मिळणार आहेत शेतकऱ्यांना दहा रो दहा लाख रुपये. ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकरी आणि बेरोजगार तरुणांसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार संयुक्तपणे एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेचे नाव शेळीपालन कर्ज योजना दोन हजार पंचवीस असून तिचा उद्देश ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देणे आहे, तरुणांना स्वावलंबनाच्या दिशेने नेणे आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दहा लाख रुपयापर्यंत कर्ज घेण्याची संधी उपलब्ध होत आहे, ज्या उद्योग उद्योजकतेला चालना मिळेल. शेळीपालन व्यवसायाचे फायदे. शेळीपालन हा ग्रामीण भागासाठी योग्य आणि नफा देणारा व्यवसाय मानला जातो. यासाठी जास्त भांडवल किंवा विशेष तांत्रिक कौशल्याची गरज नसते. कमी पाण्यात आणि प्रतिकूल हवामानातही शेळ्या सहज वाढतात. शेळीच्या दुधाला सतत मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाचे साधन मिळते. त्याचबरोबर शेळीचे मांस बाजारात चांगल्या किमतीत विकले जाते. शेळ्या शेळ्यांचे खत शेतीसाठी उपयुक्त असल्यामुळे दुहेरी लाभ मिळतो. योजनेचा लाभ कसा घ्यावा? या योजनेअंतर्गत राष्ट्रीयकृत बँकेच्या बँक तसेच खाजगी बँकांमार्फत कर्जाची सुविधा दिली जाते. कर्जाची मर्यादा पन्नास हजार रुपयावरून ते दहा लाख रुपयापर्यंत असते. लाभार्थी ही रक्कम शेळ्या खरेदी करण्यासाठी, गोठे बांधणे, चारा खरेदी, औषधे तसेच पशुवैद्यकीय सेवेसाठी वापरू शकतो. यामुळे ज्या तरुणांकडे भांडवल नव्हते त्यांना व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते आणि शेतकऱ्यांना शेतीसोबत अतिरिक्त उत्पन्नाचे साधन निर्माण करता येते. कर्ज कर्जाची व्याजदर आणि परतफेड कशी करायची? या योजनेतून मिळणाऱ्या कर्जावरील व्याजदर सात ते बारा टक्के दरम्यान असतो. नेमका दर बँकेनुसार बदलतो. परतफेड ई एम आयच्या स्वरूपात करता येते, जे एकाच वेळी मोठ्या आर्थिक ताण घडत नाही. जर लाभार्थी वेळेवर हप्ते भरत असेल तर पुढील टप्प्यात पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज मिळण्याची संधी मिळू शकते. ही योजना व्यवस विशेषतः व्यवसाय वाढवण्याची इच्छा असलेल्या युवकांसाठी आहे. पात्रता व अटी. या योजनेसाठी कोण पात्र असू शकतो या हे आपण बघणार आहोत. या योजनेसाठी अर्ज करणारा व्यक्ती भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे आणि त्याचे वय किमान अठरा वर्ष पूर्ण असावे. अर्जदाराचा क्रेडिट स्कोअर चांगला असावा, तसेच कोणतेही थकबाकीचे थकबाकीचे कर्ज नसावे. जर आधी आधीपासूनच काही कर्ज असेल तर ते नियमित भरणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ व्यक्ती, गट तसेच सहकारी संस्थांना देखील मिळतो.